एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
मराठा. हम सब जरांगे. हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
आज आपण बघतोय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा समाज रस्त्यावर उतरलाय, पण तरीही या राज्य सरकारला याची जाणीव आणि दखल का घेत नाहीत? कारण यांना आपल्याला दाखवावं लागणार आहे येणाऱ्या काळामध्ये. यांनी जर येत्या ह्या 2 ते 3 दिवसामध्ये जर आपला अध्यादेश काढला नाही तर येणारं हे आंदोलन इतकं उग्र स्वरूपाचं राहणार आहे, यांना हे झेपणारे नाही आणि पेलणारे नाही. कारण जरांगे पाटील हे जरी आज आमरण उपोषण करत असतील पण येणाऱ्या 20 तारखेच्या नंतर हे आमरण उपोषण राहणार नाहीत. कारण या सरकारला रस्त्यावर कुठेही फिरता येणार नाही, कोणत्याही मंत्र्याला कोणत्याही आमदाराला आम्ही रस्त्यावर कुठंच फिरू देणार नाहीत. कारण आमच्या जर नरडीला येत असेल तर आम्ही यांच्या नरडीचा घोट घ्यायला आता कुठेही मागं मोहरं बघणार नाहीये. कारण हे कित्येक दिवस सहन करायचं आहे, आम्ही इतके दिवस सहन करून सण हे जर आमचा अंत जर बघत असतील, आता यांनी आमचा अंत बघू नयेत. कारण मराठा हा जेवढा शांत आहे तेवढाच ही तो खंबीर आहे. कारण गेली अनेक वर्ष आपण बघतोय या मराठा समाजाने नुसतं आंदोलन करायची आणि या नेत्यांना आज आपण गमावून बसलोय. म्हणून आपल्याला मनोज जरांगे पाटलांना गमवायचं नाहीये, कारण तसा हिरा या महाराष्ट्रात आता पुन्हा होणार नाहीयेत. कारण या सरकारला फक्त जरांगे पाटलांना जेरीस आणून सनी जो 15 तारखेचा जो GR ते काढणार होते त्यांनी जाणून बुजून ही खेळी खेळली आणि या सरकारने त्यांना फक्त मारण्याचं षडयंत्र लावलंय. या असल्या हरामखोर सरकारला आम्ही येणाऱ्या 20च्या निवडणुकामध्ये दाखवून देऊ. कारण आता आम्हालाही आमचं मतदान आम्ही लोकशाहीच्या मार्गाने रस्त्यावरती उतरतोय, परंतु यांना लोकशाहीच मान्य नाहीये. हे फक्त त्यांचे काही वाचाळवीर राजकीय मंत्री यांच्या फक्त स्वतःच्या खुर्च्यासाठी हे त्यांना मराठ्यांच्या विरोधामध्ये आज बोलायला सोडलेत. आणि आमच्याही काही बांडगुळे आहेत, याच्यामध्ये 10-5च बांडगुळे जे स्वतःला समन्वयक म्हणून जे समजतात आणि त्यांना स्वयंघोषित जे समन्वयक आहेत यांनाही येणाऱ्या काळात हा समाज गरजवंत मराठा त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण यांनी फक्त यांच्या स्वतःच्याच पोळ्या भाजून घेतल्या आहेत आणि समाजाला आज वेठीस धरलंय. कारण 2016च्या मोर्चामध्ये हा मोर्चा आपल्याच समाजाचा मोर्चा विकून टाकणारे दलाल आपल्यामध्ये सक्रिय झाले होते. आपण बघतोय रस्त्यावर उतरण्याची वेळ आपल्याला काय येते, कारण ही वेळ येऊ देऊ नये. माझं एवढंच म्हणणं आहे या सरकारला, तुम्ही जर आज या 2 दिवसामध्ये जर निर्णय घेतला नाही तर येणारं हे आंदोलन पुढचं तुम्हाला भविष्यातही पेलणारं नसणार आहेत.
सर्वांना सुरुवातीला जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु ज्या मराठा समाजाने आतापर्यंत मोठ्या भावाची भूमिका घेत अनेक समाजाला सोबतीला घेऊन इतर समाजाचा देखील भल्याचा विचार केला, त्या मराठा समाजावरती आज काहीतरी मागण्याची वेळ आली. आपले लेकरं बाळ आज निश्चितच संकटात आहेत आणि या संकटाला कुठंतरी वाचा फुटावी म्हणून श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुणबीमधून 50% आतमधील ओबीसी समाजामधील आरक्षण त्या ठिकाणी मागितलं आणि ते कायद्याला धरून मागितलं. आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे. या लोकशाहीच्या राज्यामध्ये कुठलाही भावना, कुठलीही गोष्ट व्यक्त करत असताना तिला आधार पाहिजे आणि म्हणून श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक कायद्याच्या चौकटीत बसेल अशा संबंधितलं वक्तव्य करून त्या ठिकाणी मराठा समाज एकत्रित केला. मित्रांनो, मराठा समाज हा कधीही कुणाच्याही पाठीमागे एक संघपणे उभा राहत नाही, हा इतिहास आहे. परंतु गोरगरिबामधून सर्व सर्व सामान्य घरामधून श्री मनोजदादा जरांगे पाटलासारखा इमानदार आणि प्रामाणिक नेता आपल्याला मिळाला आणि मराठा समाजाला कुठेतरी जाणीव झाली की आता गद्दाराच्या फौजेमध्ये या इमानदार नेता आपल्याला भेटला, या नेत्याला आपल्याला जपायचं काम करायचंय. 58 मोर्चे मराठा समाजाने काढले. या 58 मोर्चाने त्या ठिकाणी फक्त कौतुकच त्या मोर्चाचं केलं गेलं की या मोर्चामध्ये साधी पायाखाली मुंगी देखील मराठ्यांची मेली नाही. परंतु आम्हाला त्या कौतुकाचा त्या ठिकाणी निश्चित अभिमान वाटला, परंतु पदरी काही पडलं नाही. श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा उदय झाला, 20 वर्षापासून ते आंदोलन करतात, परंतु या जे काही बांडगुळं आपण ज्यांच्यावरती आतापर्यंत विश्वास टाकला ते सारे गद्दार निघाले, चार पैशासाठी विकले गेले आणि म्हणून समाजाचा आतापर्यंत त्या ठिकाणी ऱ्हासच झाला. आणि अशा वेळी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुणबीमधून ओबीसी मधून 50% आतमधलं जे आरक्षण मागितलं, यावेळी सरकारची देखील दातखिळी बसली. त्याचं कारण असं आहे की मंडल आयोग लागू करते वेळी ज्या ज्या सुविधा, ज्या ज्या गोष्टी लागू केल्या होत्या त्या मराठा समाजाच्या नोंदीमध्ये त्या ठिकाणी कुणबी नोंदीमध्ये सापडल्या गेल्या. आणि म्हणून मित्रांनो, मराठा समाज कधीही कुणालाही कुठल्याही पद्धतीचा त्रास होईल अशी वर्तणूक कधीच करत नाही. आणि म्हणून हे जे काही करण्याची गरज पडतीये, सरकार जर सरकारच्या शब्दावरती ठाम राहिलं तर निश्चित प्रकारे अशी कुठलीच गोष्ट करण्याची गरज पडणार नाही.
मी पोलीस प्रशासन आहे, महसूल प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे, या सगळ्याला सांगू इच्छितो की कुणाला त्रास होईल, आमच्यापासून कुणाला इजा पोहोचेल असं कधीही आपल्या मनातही त्या ठिकाणी येत नाही आणि तसा विचार देखील आमच्या मनाला शिवत नाही. परंतु दिलेल्या आश्वासन न पाळल्यामुळे हा रोष सर्वसामान्य मराठ्यांचा या ठिकाणी आलेला आहे. आपल्यातली 10-5 भांडकुळं बडबड करतायत, परंतु या राण्या आणि छगण्याला मी निश्चित प्रकारे आज सांगू शकतो की भावा, सामान्य मराठा इथं आहे, तुमच्या सोबत सामान्य मराठा असं दाखवून तुम्ही आतापर्यंत पुष्कळ खाल्लं. आता तुमचे त्या ठिकाणी दुकानदाऱ्या बंद झालेल्या आहेत आणि या दुकानदारा बंद करण्यासाठी मराठा समाजाने कंबर कसून एक संघपणे अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासारख्या गरीब घरातील प्रामाणिक व्यक्तीसोबत उभा राहिला. या व्यक्तीच्या नाकातून रक्त येत असताना 24 तास ज्यावेळेस आम्ही त्यांच्या सोबत असतो त्यावेळेस त्यांचे काय हाल होतात हे आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मग अशा वेळी निश्चित प्रकारे सरकारने सरकारचे शब्द न बदलता शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी. जे जे काही महाराष्ट्रभरामध्ये गुन्हे दाखल केले गेले ते गुन्हे तात्काळ परत करावेत. त्याचबरोबर निजामकालीन गॅझेट, हैदराबाद गॅझेट लागू करावं. त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात त्याच पद्धतीने आरक्षण हवंय, हे सर्व सामान्य मराठ्यांची मागणी आहे. जर कोणी वेगळ्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका मांडत असेल तर ती मराठ्याची अवलाद नाही आणि जे मराठे अशा लोकांना सपोर्ट करतील ती देखील मराठ्यांची अवलाद नाही, हे सांगताना निश्चित प्रकारे शंका येण्याचं कारण नाही. मित्रांनो, एकच सांगतो, आता मनोजदादा जरांगे पाटलासारख्या व्यक्तीला वेळीच ओळखा. जर अशा इमानदार व्यक्तीच्या पाठीमागे, जर अशा गद्दार अवलादीला ऐकून आपण जर पाठीमागे उभं राहिलो नाहीत तर भविष्यात काळामध्ये आपल्या मराठा समाजाला परत कुणीच वाली राहणार नाही, हे ओळखण्याची वेळ आता आहे. 4-2 बांडगुळा अभ्यास करतात, 70 वर्षापूर्वी वाचन करतात, कशाचं वाचन करताय त्यांना कळाना. एकाही मराठ्याचं भलं या बांडगुळापासून झालेलं नाही, नुसतं वाचन करतात. अरे अभ्यासू करणाऱ्या लोक कधीच लढा उभा करू शकत नाहीत, तर तुमच्या माझ्यासारखं सर्वसामान्य घरातले पोरच लढा उभा करू शकतात. त्यांच्या मनगटात बळ आहे, पण हे बळ आपण व्यर्थ घालणार नाही. चुकीचा त्रास आता या ठिकाणी आपण सगळेजण बसलेलो आहेत. मी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देखील सांगू इच्छितो, इथं आम्ही बसलोत परंतु लहान लहान लेकरं गाडत बसले त्याची सुद्धा चिंता आम्हाला आहे सर, त्याची देखील कळकळ आमच्या सगळ्याच्या मनामध्ये आहे. परंतु जर निष्ठुर सरकार जर आमचं ऐकतच नसेल तर लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक नाही. जर मनातलं बोललोच नाहीत, जर आम्ही लढलोच नाही तर आम्हाला हे मिळणार नाही, कारण गेल्या 70 वर्षाचा इतिहास आहे.
जे जे मागितलं ते कधीच मिळालं नाही. मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका पार पडत कधीच त्या ठिकाणी हिसकून घेण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु 20 तारखेपर्यंत ज्या विशेष अधिवेशन बोलवलंय त्याच्यामध्ये जर मराठा समाजाच्या सगळ्याची सगळ्या मागण्या मनोज जरांगे पाटील म्हणतात तशा पूर्ण झाल्या नाही तर निश्चित प्रकारे मराठा समाजाने जी भूमिका घेईल ती भूमिका सरकारला महागात पडेल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
काय या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, कारण आम्ही आज काल गोलाबांगरी बंद केली, आज इंदेवाडी बंद केली, आम्ही रोज शांततेच्या मार्गाने हा रस्ता बंद करणार, यात कुठलीही शंका नाही. रोज आम्ही हा रस्ता बंद करणार शांततेच्या मार्गाने. मॅडमला माझी अशी विनंती आहे की मॅडमनी 2 मिनिटं, आम्ही जे काल गोलाबांगरीला निवेदन दिलं, जवळपास 25 गावाचे लोक तिथे जमा होते. आज इंदेवाडीला एवढं मोठं आंदोलन उभं आहे, उद्या सुद्धा आम्ही रस्ता बंद करू. पण या निवेदनाचं पुढे होतं काय, किंवा ज्या कुणबी नोंदीसाठी तुम्ही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काय केलं याचं सविस्तर डिटेल तुम्ही आम्हाला द्या. तुम्ही गावावाईज याची नोंद चेक केली का, तुम्ही याची फेर चौकशी केली का, आणि आतापर्यंत तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये किती नोंदी सापडल्या, नोंदी सापडत का नाही याचा तुम्ही अभ्यास केला का, याची तुम्ही काही मीटिंग लावली का, किंवा वर शासन दरबारी तुम्ही याचं काही निवेदन पाठवलं का, याचं सविस्तर उत्तर तुम्ही आम्हाला द्या.
तुमचं कालचं निवेदन शासनाला पाठवलेलं आहे आणि आता जे तुमचं इथं चालू आहे ह्या भावना तुमच्या शासनापर्यंत पोहोचवतो. हा प्रश्न शासन स्तरावरचा आहे. कुणबी नोंदी आपल्या तालुक्यातल्या ज्या शोधलेल्या आहेत त्याचे 127 प्रमाणपत्र आपण वाटप केलेले आहेत. ज्या कुणबी नोंदी 1967च्या राहू दे, 127 प्रमाणपत्र आपण वाटप केलेले आहेत कुणबी नोंदी ज्या सापडल्या त्या. आणि प्रत्यक्ष आपण पेपरला न्यूज देऊन हे पण आवाहन केलं की तुमच्या घरी ज्या नोंदी असतील, ज्या कार्यालयात नाही सापडल्या, परंतु एखाद्या घरी जर जुना कागद असेल आणि त्याच्यावर कुणबी असं उल्लेख असेल तर तोही कागद आपण तहसील कार्यालयात आणून द्या. त्यानुसार मला कालच एका जनतेतील एका माणसाने उर्दूची नोंद आणून दिली. आता ती कुणबी आहे की नाही त्याच्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की एक अर्ज द्या त्यांच्या नावाने. त्यांनी अर्ज दिला की आम्ही उर्दूचे जे तज्ज्ञ लोक असतात त्यांच्याकडून मराठीत भाषांतर करून घेऊ. म्हणजे तालुक्यात कुणबी नोंदीचा शोध घेण्यासाठी जे कार्य करायला पाहिजे होतं ते पूर्णतः आपण केलेलं आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचं प्रमाणपत्राचं वाटप सुद्धा झालेलं आहे.
मॅडम, आपली जर जी समिती नेमण्यात येणार होती तालुका ती समिती नेमली का? आणि एका बाबतीत आपल्या जिल्ह्याचं अभिनंदन की 3200 नोंदी असताना 42च्या वर आपल्याकडे प्रमाणपत्र आजपर्यंत वाटप झालेले आहे. ती समिती नेमली का? कारण बऱ्याच लोकांकडे उर्दू फारसीमध्ये आहेत.
त्यानुसारच आपल्या तालुक्यात जे उर्दू भाषेचं प्राप्त झालेलं आहे त्याचंच आता आमचा जो तज्ज्ञ माणूस उर्दूचा दिलेला आहे त्याच्याकडून मराठीत भाषांतर करून ते कुणबी आहे की नाही त्याचा शोध घेऊ. म्हणजे जनतेकडचीच नोंद प्राप्त झालेली ती आवाहनानुसारच.
आणि हा पूर्णतः आपल्याला माहिती आहे की शासन स्तरावरचा प्रश्न आहे.
नाही, बरोबर आहे मॅडम, पण आता एवढी खतखत आहे लोकांची, आता आपल्याकडे आत्ताशी,
त्या भावना आम्ही लगेचच पोहोचवतो.
कारण कुणबी नोंदी आपल्या जिल्ह्यामध्ये सापडत नाही, आपल्या तालुक्यामध्ये सापडत नाही.
तालुक्यात सापडल्या, ज्या सापडल्या ते प्रमाणपत्र देऊन टाकू.
निवेदन द्यायला
एक मिनिट. या आमच्या इंदेवाडी गावकऱ्यांच्या महिलेच्या वतीनं मॅडम आपल्याला निवेदन तर आम्ही देणारच आहोत, परंतु या आमच्या माता भगिनींची त्या तळमळीने त्यांनी जे आज चटणी भाकर ज्या रोडवरती येऊन सनी जी केली ही तुम्हाला आज शिदुरी म्हणून सनी आज आमचं गावच्या वतीनं तुम्हाला देण्यात येणार आहे. हो, आणि तुम्ही शिदुरी घेऊन जावी, कारण या आमच्या लेकरा बाळांच्या जे आज पोटाला जे चटके मिळालेत, कारण ते आज याच महिलांनी दाखवून दिलं या रोडवरती येऊन सनी की जे चटके आम्हाला जसे मिळाले तसे आमच्या लेकरा बाळांना मिळू नये म्हणून आज त्यांनी रोडवरती येऊन सनी आज संसार मांडून सनी हे आज तुम्हाला शिदुरी देण्याचं हे ठरवलेत गावकऱ्यांनी.
निवेदन द्यायला बोलवा.
घ्या, बोला ना द्यायला एक दोघे बोला ना.
निवेदन द्यायला दोन महिला या, या दोघी जणी
या या.
या दोघी जणी या.
या मॅडम पुढे शिदुरी.
मॅडम या साईडला.